कर्तृत्व काय असतं ना, त्याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण पाहायचं असेल ना तर हा पुतळा पाहू शकता. बाळांनो, हा पुतळा कुणाचा आहे माहितीये का? कुणाचा आहे? ज्यांनी उभं आयुष्य आपलं राष्ट्राच्या सेवेकरिता समर्पित केलं. स्वामी विवेकानंद आजीवन ब्रह्मचारी राहिले होते. स्वामी विवेकानंदांच्या गुरूंचं नाव काय? रामकृष्ण परमहंस. हे ते स्वामी विवेकानंद आहेत ज्यांनी अवघ्या वयाच्या चाळीस वर्षांमध्ये अवघ्या विश्वाला आपल्या हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून एक सेवेचा संदेश दिला, बंधुतेचा संदेश दिला. आणि आजही कित्येक वर्ष झालं तरी पण स्वामी विवेकानंदांच्या त्यांच्या असणाऱ्या संपूर्ण स्मृतींचा उजाळा कुठंच अंधारमय होत नाही. त्याला कारण काय आहे? त्यांच्या ठाई असणाऱ्या समाजाबद्दलची सेवा. आता विचार करा, स्वामी विवेकानंद कलकत्ता कुठं, आंध्र प्रदेश कुठं, कन्याकुमारी कुठं आणि महाराष्ट्र कुठं. आज इथं असणाऱ्या या गेटवे ऑफ इंडियाच्या भारताच्या पश्चिमेच्या द्वाराला म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये संतांची मांदियाळी खूप आहे, त्यागी बलिदानी युवकांची मांदियाळी खूप आहे. त्यामध्ये देखील स्वामी विवेकानंदांचा जर पुतळा अशा ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात दोलायमान उभा राहत असेल तर हे कशाचं द्योतक आहे? त्यांचं असणारं कर्तृत्व. जरी चाळीस वर्षाचे अवघं आयुष्य लाभलेले स्वामी विवेकानंद जरी असले तरी पण चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्यांचं कर्तृत्व अबाधितच राहणार आहे. का? कारण ज्यावेळेस अठराशे त्र्याण्णव मध्ये स्वामी विवेकानंदांनी आपल्या हिंदू संस्कृतीचं प्रतिनिधित्व विश्वविख्यात असणाऱ्या अमेरिकेच्या धर्म परिषदेमध्ये केलं होतं आणि आपल्या मधुरमय वाणीतून अवघ्या विश्वाला आपल्या हिंदू संस्कृतीचा, भारतीय संस्कृतीचा अनमोल असा संदेश दिला होता. त्याचीच आज पोच पावती ही आहे की स्वामी विवेकानंद हयात नसतानाही त्यांचं अनेक ठिकाणी, अनेक राज्यांमध्ये, अनेक देशांमध्ये असे मूर्तिमंत त्यांचे पुतळे प्रत्येक युवकाला एक आदर्शवत अशी प्रेरणा देत असतं. तुम्हाला पण व्हायला आवडेल का विवेकानंदांसारखं? तुम्ही पण तसं त्याग करणार का? आपल्या राष्ट्रासाठी उभं राहणार का? आपल्या समाजासाठी उभं राहणार का?